नमस्कार, मी NETRADIPA PATIL, आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा परिषद कोल्हापूर येथे माननीय डी एच ओ जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब अनिरुद्ध पिंपळे साहेब यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे की केंद्र शासनाचा अ, डिसेंबर ते जानेवारीपासून रेग्युलर मानधन थकीत आहे. त्या व्यतिरिक्त अ, आरोग्यवर्धिनी, एन सी डी, सीबॅक किंवा इतर जे काही अ, मानधने आहेत ती सर्व थकीत आहेत. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज आपण अ, शिष्टमंडळ भेटण्यासाठी आ- भेटण्यासाठी इथे आलो आहोत. यामध्ये आपण आशा व गटप्रवर्तक यांना पाच तारखेपर्यंत दरमहा राज्य आणि केंद्र शासनाचं मानधन वेळेमध्ये मिळावं ही आपण मागणी केलेली आहे. मानधन वेळेवर मिळत नसल्याने आशा ह्या एकल पालक आहेत, त्यांना मानसिक तणाव निर्माण होतो आणि त्यांना इतर ठिकाणहून कर्ज काढावं लागतं. ही महत्त्वाची आपण मागणी, ह्या गोष्टी आपण त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. कामाचा दर्जा व गुणवत्ता टिकून राहण्यासाठी आर्थिक मोबदला किंवा मानधनही त्यांना वेळे वेळेवर मिळणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आशा कार्यकर्त्यांसाठी जे रजिस्टर येणार आहे ती कमीत कमी अ, लवकरात लवकर देण्यात यावी, जेणेकरून त्यांना अ, आणखीन रजिस्टर खरेदी करायला लागू नये, त्यामुळे ती रजिस्टर लवकरात लवकर मिळावीत. माता बाल संगोपन कार्ड लवकरात लवकर मिळावे. तसेच चालू आर्थिक वर्षामध्ये H B N C form, H B Y C form व इतर काही जे काही झेरॉक्स किंवा स्टेशनरी असेल ती सुद्धा लवकरात लवकर देण्यात यावी व लवकरच आपल्याला मानधन मिळावे यासाठी जिल्हा परिषदेकडून पाठपुरावा राज्य क राज्य शासनाकडे करण्यात यावा. तशा पद्धतीचं अ, एक मार्गदर्शनसुद्धा राज्य सरकारकडे, आरोग्य विभागाकडे, आयुक्तांकडे घ्यावे व लवकरच ते मानधन आपल्याला मिळावे यासाठी आपण हे आज इथं निवेदन दिलेलं आहे. त्यावरती अ, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी सकारात्मक चर्चा केलेली आहे. अ, त्याचा पाठपुरावा वरती अ, राज्य सरकारकडे व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री माननीय आंबेडकर साहेब यांच्याकडे सुद्धा त्याचा पाठपुरावा करू अशा पद्धतीचे आश्वासन आपल्याला तिथं आज संघटनेच्या शिष्टमंडळात दिलेले आहे. अ, ज्या काही अपडेट्स येतील त्यात तुम्हाला योग वेळोवेळी कळवण्यात येतील. धन्यवाद.